नमस्कार, Kimaya या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. तर उन्हाळ्याच्या सुट्ट्या या सर्व मुलांना लागलेल्या आहेत आणि आता त्यांचा जास्तीत जास्त टाईम हा TV आणि मोबाईल बघण्याकडे असणार आहे. त्यामुळे तुम्ही या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या काही गोष्टी नक्कीच घरात आणून ठेवा. त्यामुळे त्यांना त्या वस्तूंमध्ये एंगेज राहतील आणि त्यांचा स्क्रीन टाईम कमी होईल. चला तर मग आपण आता बघणार आहोत त्या वस्तू ज्याने तुमच्या मुलांचा स्क्रीन टाईम थोडाफार कमी होण्यास मदत होणार आहे. तर पहिली गोष्ट आहे त्यापैकी बिल्डिंग ब्लॉक्स. तर हे बिल्डिंग ब्लॉक्स जे आहेत ते मोठ्या साईजचे आहेत, यातलीच छोटी साईजसुद्धा भेटते बाजारात. तर या बिल्डिंग ब्लॉक्सपासून आपण अनेक प्रकारच्या वस्तू तयार करू शकतो, जसे की घर, गाड्या, रोबोट, वेगवेगळ्या गोष्टी अगदी तुम्ही तयार करू शकता. आणि त्यासोबत आपल्याला एक का भेटलेलं असतं ज्यावर लिहिलेलं असतं की तुम्ही यापासून काय काय तयार करू शकतात. तर या गोष्टीमुळे, या बिल्डिंग ब्लॉक्समुळे तुमची मुलं किमान अर्धा एक तास तरी एंगेज राहू शकतात. त्यामुळे हे बिल्डिंग ब्लॉक्स तुम्ही एकदा नक्की घ्या. यातले अगदी छोट्या साईजचे अगदी छोटेसुद्धा भेटतात, पण जर तुमची मुलं वयवर्ष 2 ते 3 वर्षापेक्षा लहान असतील तर नक्कीच यात जे छोटे छोटे पार्ट भेटतात त्याकडे तुम्हाला अत्यंत बारकाईने लक्ष ठेवावं लागेल, कारण की 2 ते 3 वर्षांचे मुलं तोंडातही बऱ्याच वस्तू घालत असतात, तर त्या वस्तू ते तोंडात घालू शकतात. त्यामुळे तुमच्यासमोरच हे सगळे खेळ तुम्ही त्यांना खेळायला देऊ शकतात. तर अशा प्रकारचे अगदी 2 वर्षापासून ते अगदी 5, 6, 7, 8 वर्षापर्यंतचे मुलं हे बिल्डिंग ब्लॉक्स खेळतात. दुसरी गोष्ट आहे ती म्हणजे लहान मुलांसाठी हे अशा प्रकारचे, आता याला काय म्हणतात ते मला आठवत नाही आहे, पण यात बरेचसे कलर होते, ज्यातले अर्धे कलर माझ्या मुलाने हरवले खेळून खेळून. पण हे अगदी म्हणजे कलर्स ओळखण्यासाठी आणि रंगांची ओळख होण्यासाठी हे तुमच्या लहान बाळांना अगदी 1.5 वर्षापासूनच्या लहान बाळा हे तुम्ही घेऊ शकता. त्यामुळे ते बाळसुद्धा अगदी रंगही ओळखेल आणि त्याचा टाइमपासही होईल. आणि तुमच्या मुलांना हे अधूनमधून नक्की काढून देत जा. तर ही सर्व जी टॉईज, खेळणी म्हणा, हे सर्व एंगेज करण्यासाठी मी तुम्हाला वस्तू सांगते आहे, तर त्यांची किंमत अगदी 80, 100, 200 अशा प्रकारचे आहे. तर तुम्ही एवढे पैसे तरी नक्कीच तुमच्या बाळांसाठी इन्व्हेस्ट करू शकता screentime कमी करण्यासाठी. तर नक्कीच या गोष्टी तुम्ही घरात आणून ठेवा आणि अधूनमधून अल्टीपलटीने वेगवेगळ्या वस्तू तुमच्या बाळाला द्या, म्हणजे ते या वस्तू अगदीच खेळून खेळून त्याला बोरसुद्धा होणार नाही. त्यामुळे थोडा वेळ ह्या एक एक वस्तू त्याला अधूनमधून देत राहा. आणि त्यानंतर आहे हे अशा प्रकारचे ॲनिमल्स वगैरे 1 2 3 आणि बरंचसं काही त्यामध्ये ह्या टॉईजमध्ये भेटते. हे तुम्हाला डीमार्टमध्ये किंवा अगदी इतर कुठल्याही टॉय शॉपमध्ये तुम्हाला भेटून जाईल. तर यामध्ये सुद्धा मूल बराच वेळ एंगेज राहू शकतं. जसं की माझ्या मुलाने हे वापरून वापरून अगदी हे मला आता 2-4च दिसत आहेत. तर हे अगदी 40 एक मला हे भेटले होते. बाकीचे त्याने कुठे ठेवले ते काही सापडत नाही आहे. तर हे बाकीचे हे तुम्ही अशा प्रकारे यूज करू शकतात. तर हे अशा प्रकारचे टॉईज तुम्ही मुलांना एंगेज ठेवण्यासाठी नक्कीच घेऊ शकतात. आणि हे अगदी याची किंमत 200 ते 250 मध्ये असू शकते, कारण की यामध्ये बरेचसे ॲनिमल्सचे होते. दुसरी गोष्ट आहे म्हणजे अशा प्रकारची हे ड्रॉइंगची बुक. अगदीच कंटाळा आला मुलांना तर ही अशा प्रकारची अगदी 20 रुपयाची ड्रॉइंगची बुक तुम्ही आणू शकता आणि त्यासोबत स्केच पेनचाच बॉक्स वगैरे किंवा क्रेयॉन्स वगैरे तुम्ही मुलांना घेऊन देऊ शकता. तर अशा प्रकारचे ड्रॉइंग बुक आणि क्रेयॉन्स किंवा तुमचं मूल लहान असेल तर नक्कीच क्रेयॉन्स वगैरे घ्या, पण ते मूल तोंडात जर घालत असेल तर नक्कीच तुम्ही तुमच्या सोबतच त्याला बसवून त्याला शिकवा आणि त्याला काही अगदी त्यावर काही लिहित असेल तरी ते फक्त एंगेज करण्यासाठी तुम्ही त्यांना देऊ शकता. ह्या अशा प्रकारच्या पेन्सिली, स्केच पेन किंवा क्रेयॉन्स बाजारात भरपूर सारं अवेलेबल आहे. त्यानंतरचा अगदी आपल्या सगळ्यांना आवडेल असा गेम म्हणजे लुडो आणि सापशिडी. तर हा लुडो आणि सापशिडीचा गेम लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळेजण खेळतात. तर हा अगदी 100, 80, 100चा गेम भेटतो. त्यात बऱ्याच प्रकारचे हे असे हे असतात आणि डाईससुद्धा असतो. तर अशा प्रकारचे अगदी तुमचं दहावीतला मुलगासुद्धा खेळेल त्या अशा प्रकारचा हा गेम आहे. तर हा गेम तुम्ही नक्कीच घरी आणून ठेवा. यामध्ये अगदी 2 वर्षाचं बाळ असेल तर त्याला प्लीज या अशा गोष्टींपासून थोडं दूर ठेवा आणि जर त्याला खेळवायचं असेल तर तुमच्या डोळ्यासमोर बसवून त्याला हा गेम खेळायला लावा. त्याला नक्कीच हा गेम समजणार नाही, पण तो फक्त या सगळ्या त्याच्यासोबत भेटलेल्या ज्या ह्या डाईस वगैरे आहे त्याच्यासोबत तो खेळेल. आणि 3 ते 4 वर्षाचं मूल अगदीच त्याचं त्याचं आपण जसं खेळवू तसं तो खेळतो. सापशिडी तर नक्कीच ती 4 वर्षाचं मूल खेळू शकतं, 4 ते 5 वर्षाचं मूल. तर हा गेम तुम्ही नक्की घ्या. त्याच्यानंतर पुढच्या गोष्टी आहेत जसं की हे स्लेट आणि कलर्स वगैरे आहेत. तर ह्या अशा गोष्टी घरात असू द्या, जेणेकरून मूल केव्हाही रडतं, काही करतं तर ब्रशेस वगैरे आणून ठेवायचे आणि स्लेट वगैरे असतात आणि हे अशा प्रकारच्या डिजिटल स्लेट्स भेटतात, त्यासुद्धा तुम्ही आणू शकता. आणि ह्या अशा वस्तू घरात राहिल्या की बाळ रडल्यानंतर आपण त्यांना टाईमपास करण्यासाठी चॉक वगैरे त्यांना देऊ शकतो. पण नक्कीच 2 ते 3 वर्षापर्यंतचे जे जे मुलं आहेत त्यांना ह्या सगळ्या वस्तू तुमच्या डोळ्यासमोर बसलेल्या असतील तेव्हाच द्या. आणि शेवटची गोष्ट म्हणजे मॅजिक बुक. तर मॅजिक बुक काय आहे? तर मॅजिक बुक हे असे बुक आहे ज्यावर तुम्ही कितीही वेळा लिहिलं तर तुम्ही त्याला त्याला इरेझरने तुम्ही रफ करू शकतात. तर हे मॅजिक बुक अगदी अल्फाबेटपासून सुरू होते तर नंबर वगैरे, ॲनिमल्स वगैरे सगळ्या प्रकारच्या मॅजिक बुक्स बाजारात अवेलेबल आहेत. अगदी 25-25, 30-30, 40-40 रुपयाला हे बेव बुक्स भेटतात. आता हे मॅजिक बुक्स मी माझ्या मुलाला जरा लवकरच आणलं होतं, त्यामुळे त्याने त्याच्यावर काही काढून ठेवलं आहे. पण जर अगदी 3-4 वर्षाचं मुलं असेल तर नक्कीच ते यावर ABCDची प्रॅक्टिस करू शकेल. त्यामुळे अशा प्रकारच्या वस्तू तुम्ही आणू शकता. त्यानंतर अगदी शेवटची वस्तू जी मी यात ॲड केलेली नाही आहे तर ती आहे क्ले. क्ले तुम्ही अगदी 3 वर्षाच्या वरती जर मुलांना दिला खेळायला तर ते छान प्रकारे क्लेमध्ये एंगेज राहतात. तर या सगळ्या गोष्टी आवडल्या असतील तर व्हिडिओला